विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ovi gau vidnyanachi. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ovi gau vidnyanachi. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत महान शास्त्रज्ञ Maxwell यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाल होता इसवी सन 1831 ते 1879. सुरुवातीला ऐकूयात ओव्या. Maxwell थोर गणिती, भौतिकीमध्ये अजोड गती, अवर्णनीय त्याची मती, योगदान जोड, पायाभूत समीकरणे रचिली, भौतिकीस दिशा दिली, त्यावरी प्रगती आधारिली भौतिकीची सर्वथा. विद्युत क्षेत्राचा संबंध चुंबकीय क्षेत्रांशी जोडिला बंध, इंडक्टरशी जोडी सांध, दावी बुद्धीची नवलाई, वायूंच्या कणांची हालचाल ऊर्जेमुळे होतसे सकल, त्याविषयीच्या नियमांची उकल, समर्पकता त्यात दिसे. Maxwell नियमांच्या आधारे बले जोडीती परस्परे, हीच संकल्पना विचारे शास्त्रज्ञ पुढे योजिती. आता ऐकूयात माहिती. भौतिकशास्त्राच्या संशोधनामध्ये फॅरडे आणि Maxwell यांनी केलेले योगदान सर्वात महत्त्वाचे आहे. Maxwell यांचे योगदान सैद्धांतिक स्वरूपाचे आहे. त्यांनी केलेल्या संशोधनामुळे भौतिकशास्त्रातील प्रायोगिक निरीक्षणाला सैद्धांतिक आधार मिळाला. त्याचबरोबर भौतिकशास्त्रातील अनेक घटकांचे परस्पर संबंध त्यामुळे स्पष्ट झाले. यातून विद्युतचुंबकीय बले एकमेकांशी जोडल्यामुळे इतर बलांचाही परस्पर संबंध असू शकतो ही संकल्पना पुढे आली.
Maxwell यांची समीकरणे ही भौतिकशास्त्रातील आधारभूत समीकरणांपैकी आहेत. Maxwell यांनी विद्युतचुंबकीय बलांच्या अभ्यासाबरोबरच वायुकणांच्या हालचालींचाही अभ्यास केला. त्यांनी त्या आधारे निर्माण केलेली सैद्धांतिक बैठक आजही उपयुक्त आहे. विद्युतचुंबकीय प्रवर्तन कसे होते याविषयीचे त्यांचे संशोधनही तेवढेच प्रसिद्ध आहे. त्यांच्या या कार्यामुळेच आईन्स्टाईनसारखे महान शास्त्रज्ञ Maxwell आणि फॅरेडे यांना भौतिकशास्त्राचे अध्वर्यू मानतात. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलेत महान शास्त्रज्ञ Maxwell यांच्याविषयी. ओवी गायन, कल्पनाविस्तार आणि सादरीकरण केले होते डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.